गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि याच मुसळधार पावसामुळे बहुतांश धरणामधील पाणीसाठा वाढला आहे. आपण जर पाहिलं तर बीडमध्ये असलेल्या बिंदुसरा धरण देखील आता या पावसामुळे पूर्ण क्षमतेनं भरलं आहे आणि बीड शहरातून जाणारी जी बिंदुसरा नदी आहे या नदीमध्ये त्या धरणाच्या पाण्याचा विसर्ग होताना पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो बीड शहरातून जाणारी ही बिंदुसरा नदी आहे आणि याच नदीचा जो प्रवाह आहे याच नदीच्या पाणी पातळीमध्ये सध्या वाढ होताना पाहायला मिळते. दुथडी भरून अगदी बिंदुसरा नदी वाहते. याच बिंदुसरा नदीवर जो दगडी पूल आहे तो दगडी पूल आता पूर्णपणे पाण्याखाली गेला आणि त्यानंतर नव्या आणि जुन्या बीड शहराला जोडला जाणारा जो पूल आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे जाणारा, त्या पुलामध्ये तो पूल आपण पाहतोय आणि या पुलाला देखील काही क्षणात पाणी लागू शकतं, कारण धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली आहे आणि याच पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढत आहे आणि त्यामुळे नदीमध्ये देखील पाण्याचा प्रवाह वाढताना पाहायला मिळतोय. गेल्या चोवीस तासामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस मिलीमीटरपेक्षाही अधिक पाऊस झालेला आहे. त्यामुळे अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी नद्यांना ओढ्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर दुसरीकडे आपण पाहू शकतो की ही बिंदुसरा नदी आहे बीड शहरातून जाणारी, दुथडी भरून वाहणारी ही बिंदुसरा आहे आणि धरण क्षेत्रामधील जर पाऊस कमी नाही झाला तर या बिंदुसरा नदीतील पाणी पातळीमध्ये आणखीन देखील वाढ होऊ शकते, त्यामुळे या पुलाला पाणी लागू शकतं अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. कॅमेरामॅन मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.